भारताच्या इतिहासातील नारी शक्तीचा परिचय, कुशल प्रशासक पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची आज जयंती. समाज सुधारणावादी विचारांच्या अहिल्याबाई होळकर यांनी आपले संपूर्ण आयुष्य न्यायप्रिय व प्रजावत्सल राज्यकारभारात व्यतीत केले. आपले पती खंडेराव होळकर यांच्या निधनानंतर खचून न जाता अहिल्याबाईंनी आपले सासरे मल्हारराव होळकर यांच्या नेतृत्वात इंदूर संस्थानाच्या राज्यकारभारावर लक्ष केंद्रित केले. इंदूर सोबतच नर्मदा नदीच्या किनारी महेश्वर येथे राजधानी स्थापन करत नदी घाटांची निर्मिती करणे, धर्मशाळा व रुग्णालयांची उभारणी करणे, शिक्षण संस्थांची स्थापना करणे, मंदिरांचा जीर्णोद्धार करणे यांसारखी समाजोपयोगी कामे करत अहिल्याबाई होळकर यांनी आपल्या उत्तम राज्यकारभाराचा ठसा उमटवला. राजमाता अहिल्याबाई होळकर ह्या कुशल प्रशासक तर होत्याच, पण त्याचबरोबर प्रसंगी अनेक लढायांचे नेतृत्व करणाऱ्या पराक्रमी वीरांगना देखील होत्या. त्यांच्यातील अद्भुत साहसाला आणि अदम्य प्रतिभेला आमचा सलाम. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांना जयंती दिनी कोटी कोटी वंदन.